मेळघाटच्या वनसंपदेचं आणि आदिम संस्कृतीचं दर्शन घडवणारा नरनाळा महोत्सव तेरा वर्षानंतर पुन्हा एकदा सुरू होतोय. तीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या या महोत्सवासाठी जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी यंत्रणांना समन्वयाने तयारीचे निर्देश दिलेत. अकोल्याच्या मेळघाटातील समृद्ध वनवैभव, ऐतिहासिक वारसा आणि आदिम संस्कृती यांचं दर्शन घडवणारा नरनाळा महोत्सव पुन्हा एकदा रंगणार आहे. तब्बल तेरा वर्षानंतर हा महोत्सव तीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दरम्यान आयोजित केला जाणार असून त्यासाठी जिल्हा प्रशासनाने जोरदार तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या अध्यक्षतेखाली ऑनलाईन बैठक घेण्यात आली. त्यांनी सर्व विभागांना निर्देश केले की महोत्सवात दर्जेदार आणि आकर्षक कार्यक्रमांचे नियोजन करावे, स्थानिक कलावंतांना व्यासपीठ द्यावे आणि सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करावे. या तीन दिवसांच्या महोत्सवात नौकाविहार, जंगल सफारी, पक्षी निरीक्षण, आदिवासी नृत्यकला, गडभटकंती, साहसी खेळ, छायाचित्र प्रदर्शन आणि सांस्कृतिक कार्यक्रम असे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. नरनाळा महोत्सवामुळे पर्यटक, निसर्गप्रेमी आणि स्थानिक कलाकारांना नवीन संधी मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. जिल्हाधिकारी वर्षा मीनांनी या महोत्सवाची माहिती सर्वदूर पोहोचवण्यासाठी व्हिडिओ, माहितीपट आणि प्रसारमाध्यमांद्वारे प्रसिद्धी करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
अ, मी तुम्हाला जिल्हाधिकारी अकोला म्हणून तुम्हाला सगळ्यांना हा फेस्टमध्ये अ, य- येण्यासाठी आमंत्रित करते. अ, तुम्हाला चांगली एक नक्की अ, अ, चांगला अनुभव हा फेस्टमध्ये भेटणार याची मी तुम्हाला I can surely say. So do come to Akola for Narnala Fest. Thank you.